सगेसोयरे जात प्रमाणपत्र म्हणजे आरक्षण कायद्यात ढवळाढवळ, वंचितच्या बॅनर्सनी वाद वाढणार. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या वातावरण प्रचंड तापलेलं आहे. एकीकडे जरांगे पाटील आणि दुसरीकडे लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी आपापल्या समाजाची बाजू लावून धरली आहे. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आणि सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येत बसणारे आरक्षण द्यावेत यावर ठाम आहेत. जरांगेंच्या या मागणीला लक्ष्मण हाके यांनी विरोध दर्शवत गेल्या काही महिन्यांमध्ये वाटण्यात आलेले बोगस कुणबी दाखले रद्द करावेत अशी मागणी केली आहे. त्यामुळे सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. या पार्श्वभूमीवर बुधवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये लावण्यात आलेले बॅनर चर्चेचा विषय ठरत आहेत. यापैकी एक बॅनर छत्रपती SAMBHAJINAGAR शहरातील क्रांती चौकात लावण्यात आला आहे. या माध्यमातून सगळे सोयऱ्यांच्या आरक्षणाला स्पष्टपणे विरोध करण्यात आला आहे. आरबी फाउंडेशनकडून लावण्यात आलेल्या या बॅनर्सवर वंचित बहुजन आघाडीचा उल्लेख शुभेच्छुक असा करण्यात आला आहे. त्यामुळे आता प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येत बसणारे आरक्षण द्यायला विरोध केला आहे का, असा सवाल निर्माण झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.